हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता लग्नाच्या धावपळीमध्ये ना तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई वांग खूप आहे, जात नाही, आम्ही खूप सारे क्रीम वापरल्या, डॉक्टरकडे दाखवलं पण तात्पुरतं जातं, त्याच्यावर काहीतरी घरगुती उपाय सांगा ना. आता मला तर कधी वांगाचा प्रॉब्लेम नाही आला, पण माझ्या मम्मीला वांग होतं. मग मी तिला विचारलं की तू असं काय वापरलंस की तुझा वांग ना कायमचा गेलेला आहे. तर मम्मीनं त्यावेळेस मला सांगितलं की मी खूप साऱ्या क्रीम वापरल्या होत्या पण काही फायदा झाला नाही. मग एक साईडच्या काकू होत्या, त्यांनी घरगुती तिला उपाय सांगितला होता, मग त्याच्यामुळे तिचा वांग क्लिअर झाला. मग म्हणलं चला हा घरगुती उपाय तुमच्याबरोबर शेअर करावा. पण तुम्हाला माहिती आहे का हो की वांग म्हणजे काय नेमकं? तर वांग असं आहे ना की ज्याच्यामुळे आपली जी त्वचा आहे ना त्याच्या रंगात असमानता, म्हणजे दोन वेगळे रंग दिसतात. आपला जो कलर आहे आणि वांगाचा जो कलर आहे, पण हा कलर का दिसू लागतो? कारण आपल्या त्वचेचे रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशा आहेत ना, आपल्याला जे रंग प्राप्त करतात त्याला काय म्हणतात माहिती आहे का? मेलानोसाइट असं म्हणतात, ज्याच्यामुळे त्वचेला आपला रंग मिळतो. पण जेव्हा मेलानोसाइट प्रभावित होतात तेव्हा ना त्वचेतील काही भाग जास्त प्रमाणात मेलेनिन निर्माण होतं, मेलेनिन निर्माण करतं, त्याच्यामुळे त्वचेच्या काही भागाचा रंग अतिशय डार्क आणि गडद दिसून येतो. त्वचेवर काळे काळे डाग किंवा घट्ट चट्टे दिसून येतात. मग आता हे घट्ट चट्टे आणि काळे डाग कशामुळे दूर करायचा तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप ना सगळं व्यवस्थित सांगणार आहे, तसंच करा. सगळ्यात अगोदर ना मी हा बटाटा घेतलेला आहे. आता या बटाट्याची साल न काढता किसून घ्यायचा. इथे ना बारीक किसणीनं किसून घेणार आहोत आपण. आता हे किसलेलं आहे तर याच्यातला ना अशा पद्धतीने रस पिळून काढायचा आहे. हा पूर्ण रस याच्यामधला काढून घ्यायचा आहे. दुसरं ना इथे मी एकदम ताजी आणि फ्रेश आत्ताच कट करून कोरफड आणलेले. आता याचा ना आपण गर काढून घ्यायचा आहे. आणि जी विकत्रीची कोरफड मिळते ना ॲलोवेरा जेल, ती घेऊ नका, त्यांना तेवढा फायदा नाही होणार. अशीच ताजी आपल्याला कोरफड हवी आहे, ठीक आहे.
याच्यामध्ये ना 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. बघा, फ्रेश ॲलोवेरा जेल असेल ना तर हे अशा पद्धतीने चिकट होतं आणि तेच स्किनसाठी चांगलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावू शकता. जिथे वांग आहे तिथे जास्त मसाज करा आणि बाकीच्या ठिकाणी थोडा केला तरी चालतं. तुमच्या चेहऱ्यावर वांग असो या चेहऱ्यावरचे काळे डाग असो हे पूर्णपणे निघून जातात आणि हे तुम्ही आठवड्यातून 3 वेळेस तरी लावा. आणि जर तुम्ही रोज लावलं तरी छानच आहे, याचा साईड इफेक्ट काही नाही आहे. पण जर तुम्हाला टाईम भेटत नसेल आठवड्यातून 3 वेळेस तरी तुम्ही नक्की लावा. आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट करा. चला इथे सेंड करते. बाय.